डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण येत्या रविवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचीही उपस्थिती राहणार असल्यानं मुख्यमंत्री फडणवीस आणि जरांगे पाटील हे पहिल्यांदाच एका व्यासपीठावर दिसणार असल्याची माहिती आमदार समाधान आवताडे यांनी दिली आहे. आमदार समाधान आवताडे यांनी या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती देताना सांगितले की छत्रपती शिवरायांच्या या अश्वारूढ पुतळा निर्माण व्हावा ही सर्व जाती, धर्म, पक्ष या सगळ्यांची इच्छा होती. तेव्हा सर्वपक्षीय सगळ्यांच्या मागणीनुसार आम्ही ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार, छत्रपती संभाजी महाराज, आमचे मनोजदादा जरांगे या सर्वजणांना आम्ही निमंत्रण दिलंय. नक्कीच हे सर्वजण येतील. या समारंभात मुख्यमंत्र्यांसोबत राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांची उपस्थिती राहणार असल्यानं मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील या पहिल्या सार्वजनिक भेटीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीबाबतचा देखील प्रश्न आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाल्याशिवाय गप्प बसणार नाही अशी घोषणा केली आहे. त्यामुळे या सर्व पार्श्वभूमीवर जरांगे पाटील आणि फडणवीस एकाच व्यासपीठावर येणं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.